नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण अर्धी वाटी शाबू घेतलाय. तर शाबू स्वच्छ धुवून घ्यायचा आपल्याला दोन तीन पाण्यानं आणि अर्धा इंच असा पाणी आपण शाबू भिजायला ठेवणार आहे. शाबू आपण रात्रीभर भिजत ठेवणार आहे बघा. आता सकाळ आपण बघणार आहे शाबू चांगला भिजलाय का. तर आता आपण बघूया शाबू भिजलाय का. आता शिवरात्र तर येणारच आहे, त्यासाठी आपण हा पदार्थ बनवतोय बघा. शाबू चांगला भिजलाय. आता आपण दोन बटाटे उकडलेले घेतले, त्याची साल काढून घेऊया. बटाटे उकडून घेऊन आपण किसून घालणार आहे बघा. असं किसून घ्यायचं म्हणजे त्याच्या गाठी राहणार नाही त्या. तर आज आपण शाबूचं आप्पं बनवतोय. दोन बटाटे घालायची उकडलेली. बटाटे घातल्यामुळं आपल्याला टेस्ट भारी येते आणि त्याचं बँडिंग छान येते. एक चमचा आपण दाण्याचा कूट घालूया, एक चमचा लाल तिखट घालूया. तुम्ही हिरची हिरवी मिरची पण वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालूया. तर कोथिंबीर तुम्ही खात असला तर वापरा. मिक्स करून घेऊया. मूठभर कोथिंबीर घातली. सर्व आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सर्व एकजीव झालेला आहे आपल्या ह्या बटाट्याचा आणि शाबूचा. आता आप्पपत्रामध्ये थोडं थोडं आपण तेल लावूया घालूया. तुम्ही बरसनं पण लावू शकताय. एक चमचा अर्धा चमचा थोडं थोडं चमचा असं तुम्ही ओतू शकताय. आता एक एक चमचा आपण शाबू सोडूया. बनवलेलं मिश्रण अशा पद्धतीने सोडून घ्यायचं आपल्याला एक एक चमचा. हे आप्पं खूप टेस्टी लागते. तर आपण चटणी पण बनवणार आहे खोबऱ्याची, वल्ल्या नारळाची. झाकण ठेवूया दोन मिनटं. दोन मिनटांनं आपण उघडून बघूया. चांगलं आप्पं वापरलं बघा. आता खालची बाजू पलटी करून घेऊया. सर्व आता आपण पलटी करून घेणार आहे. दुसऱ्या पण बाजूने चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. वरून अगदीच कुरकुरीत होते तर आतून पोकळ असं होते ते आप्पं. चटणी संग तर खूप मस्त लागते ते खायला. अजून दोन मिनटं आपण झाकून ठेवणार आहे. दोन मिनटानंतर परत एकदा उघडून बघूया आपण. आता खालची बाजू बी चांगली शिकून निघलेली आहे बघा.
पलटी करून घेतले मी सर्व. खालची बाजू पण चांगली आता खरपूस अशी भाजून झालेली आहे. तेल तर अजिबात जास्त लागत नाही, अजिबात तेलकट नाही होत. कुणाला जास्त तेल खायचं नाही त्यांना हा पदार्थ खूप फायदेशीर ठरणार आहे. आता दोन्ही साईडनं चांगलं भाजून झाले तर आपण काढून घेऊया. राहिलेलं पण त्याच पद्धतीने मी सर्व बनवून घेते. आता आपण चटणी बनवायला घेऊया. एक अर्धी वाटी मी खोबरे घेतले वल्ल नारळाचं, एक मिरची घातली, कोथिंबीर घालूया, थोडीशी साखर घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. चटपटीत होते आपली चटणी. लिंबू पिळून घेऊया. दही असलं तर दही पण वापरू शकतो. तर चटणी तयार झाली, वाटून घेऊया थोडंसं पाणी घालून. आप्पं मी काढून घेतलेत वडीचमध्ये. आता चटणी काढून घेऊया वाटीमध्ये. खूप टेस्टी लागते ही चटणी बघा आप्प्यासंग खायला. आतून किती पोकळ झाल्यात बघा ना, वरून कुरकुरीत झाल्यात हे आप्पं. चवीला तर अप्रतिम झाल्यात ही. चार खाल्लं तर तुमचं पोट भरणार आहे उपवासाला. बाय बाय, धन्यवाद.